नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर निवडणुकीच्या धामधुमीत केंद्रीय कर्मचाऱ्यांना खुशखबर, डी ए वाढीनंतर ग्रॅच्युइटी ही घसघशीत वाढ, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता केंद्रीय कर्मचाऱ्यांना या निवडणुकीच्या धामधुमीत काय खुशखबर आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, निवडणुकीच्या धामधुमीत केंद्रीय कर्मचाऱ्यांना खुशखबर, डी ए वाढीनंतर ग्रॅच्युइटी ही घसघशीत वाढ. बघा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. तुमच्या कुटुंबात कोणी सरकारी कर्मचारी असेल तर ही व्हिडिओ, हा बातमी तुमच्यासाठी आहे. केंद्र सरकारने होळीपूर्वी मार्च महिन्यात केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात डी ए वाढ केली होती. यासह केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता किंवा डी ए शेहेचाळीस टक्क्यावरून पन्नास टक्के झाला होता. पण आता यासोबतच एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीसह इतरही भत्ते वाढले असून यामध्ये निवृत्तीच्या वेळी मिळणाऱ्या ग्रॅच्युइटीचाही समावेश आहे. होय, केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या ग्रॅच्युइटी रकमेतही प्रचंड वाढ झाली आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांची ग्रॅच्युइटी वाढली तर बघा किती वाढलेली आहे केंद्रीय कर्मचाऱ्यांची ग्रॅच्युइटी. सरकारने मार्चमध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ केली, त्यासह आता कर्मचाऱ्यांचा डी ए शेहेचाळीस टक्क्यावरून पन्नास टक्के झाला. डी ए वाढल्याने अनेक भत्तेही वाढले. याशिवाय आता सरकारने कर्मचाऱ्यांच्या ग्रॅच्युइटीतही वाढ जाहीर केली आहे. भारत सरकारच्या श्रम आणि रोजगार मंत्रालयाच्या आदेशानुसार डी एमध्ये पन्नास टक्के वाढ करण्यासोबतच सेवानिवृत्ती आणि मृत्यू उपदानाची मर्यादाही पंचवीस टक्के वाढवण्यात आली आहे. मंत्रालयाने म्हटले आहे की एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून सेवानिवृत्ती आणि मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा सध्याच्या वीस लाख रुपयावरून पंचवीस लाख रुपये करण्यात आली आहे. बघा कशा पद्धतीने केंद्रीय कर्मचाऱ्यांची ग्रॅच्युइटी वाढवली. पुढे पहा, महागाई भत्त्यात बदल होणार का, पुन्हा प्रश्नचिन्ह आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना नियमानुसार जेव्हा महागाई भत्ता म्हणजे डी ए पन्नास टक्क्यावर पोहोचतो तेव्हा ग्रॅच्युइटीसह इतर भत्ते आपोआप वाढतात. महागाई भत्ता पन्नास टक्क्यावर पोहोचल्यावर मूळ वेतनात विलीन केले जाईल अशी अटकळ देखील होती. मात्र सध्या सरकारने तसे करण्यास नकार दिला आहे.
बघा, डी ए वाढीसह कोणकोणते भत्ते वाढलेले आहेत. जेव्हा जेव्हा महागाई भत्त्यात वाढ होते तेव्हा तेव्हा त्यासोबत घरभाडे भत्ता म्हणजे एच आर ए यासह इतरही भत्ते देखील वाढतात. मात्र शहरांच्या श्रेणीनुसार एच आर ए वेगवेगळे असतात. सरकारने शहरांच्या एक्स वाय झेड श्रेणीमध्ये येणाऱ्या कर्मचाऱ्यांचा एच आर ए देखील वाढवला असून कार्मिक मंत्रालयाने यापूर्वी डी ए पन्नास टक्के झाल्यानंतर आता मुलांच्या शिक्षणासाठी वसतिगृह अनुदानाची मर्यादाही वाढवण्याचे आदेशही दिले होते आणि दोनही भत्त्यात पंचवीस टक्के वाढ करण्यात आली. याशिवाय दिव्यांग महिलांच्या बालसंगोपनासाठीच्या विशेष भत्त्यातही सरकारने सुधारणा केली असून सरकारने केलेल्या भत्त्यामध्ये सुधारणा एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून लागू असतील. बघा, ग्रॅच्युइटी म्हणजे काय? सलग पाच वर्ष कंपनीत काम केल्याचा मोबदला म्हणजे ग्रॅच्युइटी. जेव्हा एकदा कर्मचारी संस्थेत पाच किंवा त्यापेक्षा जास्त वर्ष काळ काम करतो तेव्हा ग्रॅच्युइटीचा लाभ घेण्यास पात्र ठरतो. सरकारने ग्रॅच्युइटी योजना सुरू केल्यापासून सरकारी तसेच खाजगी क्षेत्रातही काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना फायदा झाला आहे. याबद्दल म्हणजेच ग्रॅच्युइटी म्हणजे तुम्हाला समजलंच असेल. एकूणच डी ए वाढीसह कोणकोणते भत्ते वाढले, महागाई भत्त्यात बदल होणार का, पुन्हा प्रश्नचिन्ह. केंद्रीय कर्मचाऱ्यांची ग्रॅच्युइटी वाढली. एकूणच या ठिकाणी निवडणुकीच्या धामधुमीत केंद्रीय कर्मचाऱ्यांना खुशखबर, डी ए वाढीनंतर ग्रॅच्युइटी ही घसघशीत वाढ. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.